सरसावलेले आहे. कापड आणताय, तेल आणताय. हनुमंताची शेपटी वाढत वाढत चाललेली आहे. जसे जसे कापड आणताय, जसे जसे तेल आणताय, तस तसं ते कापड कमी पडायला लागलेली आहे, तेल कमी पडायला लागलेलं आहे. सर्व घरातून तेल, सर्व घरातून कापड मागवली जात आहे, तरीही शेपूट त्या कापडाने गुंडाळली जात नाहीये. हा प्रताप हनुमंताचा. आणि मग विचार केला की आता हे आपण थांबवलं पाहिजे. हनुमंताने विचार केला, कारण ही कापडं कमी पडली तर उद्या कदाचित हा अशोकवनात जाईल आणि मातेचे कापडे घेऊन येईल. म्हणून त्या शेपटीला सांगितलं की बस आता वाढू नको, आहे त्या कापडामध्ये गुंडाळून जा. तेल टाकलं गेलेलं आहे आणि ती पेटवायला सुरुवात केलेली आहे. शेपटी पेटत नाहीये. सर्व फुंकर घालताय पण पेटत नाहीये. रावणाला आश्चर्य वाटलं की एवढं सगळं तेल टाकलं गेलंय, कापड टाकलं गेलं, तरी शेपटी पेटत नाहीये. म्हणून तो स्वतः उठलेला आहे सिंहासनावरून, हनुमंताच्या जवळ आलेला आहे आणि फुंकर घालायला लागलेला आहे. आणि हनुमंताने आपला चमत्कार दाखवलेला आहे. जसं रावणाने तोंड फुंकर घालायला पुढे केलं तसं त्या शेपटीने भडका घेतलेला आहे आणि त्यामध्ये रावणाची दाढी जळालेली आहे, चेहरा काळा पडलेला आहे. आपण म्हणतो की बुरे विचारवाले तेरा मुंह काला, ती म्हण तिथूनच पडली असावी की ज्याचे विचार दुष्ट आहे त्याचं तोंड काळं झाल्याशिवाय राहत नाही.